महाराज की जय. चलो भाई चलो, चलो भाई चलो, चलो भाई चलो.
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाऊ जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटलाच्या पाठिंब्यासाठी धुळे जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईकडे निघतोय. कारण वेळोवेळी सरकारला जबाबदारी दिली होती, सरकारला आश्वास सरकारने सरकारने आश्वासन दिलं होतं मराठा समाजाच्या आश्वासनावर मराठा समाजाचा विश्वासघात या सरकारने केलेला आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटलाच्या भूमिकेशी संपूर्ण धुळे जिल्ह्याचा मराठा समाज पूर्ण ताकदीने उभा आहे. आणि याच <clears throat> ज्या ज्या वेळेस आंदोलन दाबलं जातं, ज्या ज्या वेळेस आंदोलनाला कुठेतरी तोडण्याचा प्रयत्न केला जातो, त्या त्या वेळेस चिडून मराठा समाज हा रस्त्यावर उतरतो. एक दिवसाची परवानगी इतिहासात पहिली वेळेस झालेला आहे की कोणातरी आंदोलनाका आंदोलकाला एक दिवसाची परवानगी देणं. फक्त आम्ही मराठा आहे आणि मुख्यमंत्री हा ब्राह्मण आहे म्हणून मराठा समाजाला दाबण्यासाठी एक दिवसाची परवानगी दिली आहे. कारण राज्य सरकार कोर्टात गेलं आणि कोर्टात कोर्टामार्फत आम्हाला सांगताय की एक दिवसाची परवानगी, हो कोणता न्याय आहे? म्हणून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, मराठा समाजाने हा निर्धार केलेला आहे.
एक मराठा
आगे करती है सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. एक मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र शासनाच्या वतीने पी आय एल नावाची जी संस्था आहे ही मुळात भारतीय संस्था नाही आणि ज्या संस्थेने मनोज दादांच्या आंदोलनाविरुद्ध कोर्टात न्याय मागितलेला आहे त्या संस्थेचा आणि भारत सरकारचा काही संबंध नाही. ती संस्था मा भारतामध्ये नोंदणी झालेली नाही आहे. ही बी जे पीची पिच्चू असलेली संस्था आहे, ही आफ्रिकन संस्था आहे आणि त्या आफ्रिकन संस्थेला कोर्ट न्याय देतं. मी स्वतः बारा दिवस मुंबईला आझाद मैदानाला नॉनस्टॉप आंदोलन केलेलं आहे आणि मग आजच काय वेळ आली अशी की एकच दिवसाची परवानगी देण्यात आलेली. जर तुम्हाला चार महिन्यापूर्वी नोटीस दिलेली होती की आम्ही तिथं बेमुदत आंदोलन करतोय, असा कुठला न्याय आहे की शनिवारी रविवारी आंदोलन करू नये असं संविधानात लिहिलेलं आहे का की शनिवारी आणि रविवारी न्याय आंदोलन करू नये? हे फक्त मराठा समाजाविरोधी असलेला फडणवीस याची ही नीच चाल आहे. आणि आमचं दुर्दैव असं आहे की फडणवीसच्या बाजूने बोलणारे आमचे नालायक सूर्याजी पिसाळ आणि वामनाचे अवतार असलेले जे मंत्री जे बोलताय तो लाड असेल, दरेकर असेल, नरेंद्र पाटील असेल, जो अण्णासाहेब पाटलांचा वारस आहे. आणि सगळ्यात मोठं दुःख आमचं कोणतं असेल तर नरेंद्र पाटील आमच्या विरोधात बोलतोय. हे मराठा समाजाचं आणि अण्णासाहेब पाटलांचं अपमानास्पद कार्य नरेंद्र पाटील फक्त सत्तेसाठी करतोय आणि ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. तर कृपया महाराष्ट्र शासनाला परत विनंती आहे, जर जरांगे दादांच्या जीवाला धक्का लागला तर महाराष्ट्र शांत राहणार नाही. याचे परिणाम काय होतील हे शासनाने पाहून घ्यावे.